आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO News चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
ठाकरे यांनी मला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली, त्याबद्दल मी माननीय राजसाहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. माननीय राजसाहेबांनी मला या ठिकाणी निष्ठेचं फळ दिलं आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मला आशीर्वाद देईल आणि मी जे आत्तापर्यंत जनतेसाठी काम केलं आहे, जनतेची सेवा केली, निश्चितपणे त्यासाठी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनता मला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे.
बापू, 1997 पासून विठ्ठल परिवाराच्या स्थापनेपासून तुम्ही विठ्ठल परिवारात सहभागी आहात. मध्यंतरीच्या काळामध्ये गेल्या 5-6 वर्षापासून आपण पंढरपूर शहरातील अनेक समस्या सोडवण्यासाठी आक्रमकपणे पुढे आलेल्या आहे, निरनिराळ्या समस्या मांडलेल्या आहेत. काही समस्या स्वखर्चाने देखील सोडवण्यासाठी प्रभावी भूमिका बजावलेली आहे. आता विधानसभेचा उमेदवार म्हणून पुढे जाताना ज्या परिवाराचं नाव तुम्ही पुढे नेण्याचा आटोकाट प्रयत्न केला, त्यातले नेते तुमच्यासोबत येतील असं वाटतं?
निश्चितपणे या ठिकाणी माझ्या पाठीशी पंढरपूर शहर तालुक्यातील मंगळवेढ्यातील जनता तर निश्चितपणे या ठिकाणी उभी राहणार आहे. विठ्ठल परिवारातली सर्व जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील याची मला खात्री आहे. त्याचबरोबर आमचे जे जे नेते असतील त्या सर्व नेत्यांना भेटून त्या ठिकाणी मी त्यांना विनंती देखील करणार आहे की त्यांचा आशीर्वाद मी मागायला त्या ठिकाणी त्यांच्याकडे जाणार आहे.
प्रचार यंत्रणा कशी असणार आहे आता?
आजपासून प्रचाराची या ठिकाणी सुरुवात झाली आहे, परंतु पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील जनतेला माहीत आहे दिलीप धोत्रे कोण आहे, दिलीप धोत्रेचं काय काम आहे. त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी प्रचारात मला कुठलीही अडचण येणार नाही. परंतु त्या ठिकाणी प्रत्येकाच्या दारात जाऊन माझी मायमाऊली, माझी भगिनी असेल, माझी वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र असतील, बांधव असतील, त्या ठिकाणी सगळ्यांना मी मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी मी प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी घरोघरी जाणार आहे.
माढ्यातून यांची उमेदवारी असेल का, गिड्डेंची उमेदवारी असेल का?
माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे काल या मतदारसंघातील इच्छुकांनी त्या ठिकाणी उमेदवारीची मागणी केलेली आहे. आमचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे असतील, शशिकांत पाटील असेल, त्या ठिकाणी त्यांनी या उमेदवारीची मागणी केलेली आहे. निश्चितपणे माननीय राजसाहेब ठाकरे येत्या काळामध्ये यांची उमेदवारी जाहीर करतील.
लोकसभेला राजसाहेब ठाकरे यांनी मोदींना पाठिंबा दिला होता. आता विधानसभेला.
असं काय घडलं तर
लोकसभेचा विषय वेगळा होता. ज्यावेळेस माननीय राजसाहेबांनी पाठिंबा दिला होता, त्यावेळेस असं सांगितलं होतं की हा पाठिंबा नरेंद्र मोदींना फक्त लोकसभेपुरताच असेल, पुढचं विधानसभेचं काही जाहीर केलं नव्हतं. आणि आत्ता राजसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये 250 जागा लढवण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचं काम चालू आहे.
काल समाधान आवताडेंनी बोलताना सांगितलं की भावी आमदारांना 22 म्हणून शुभेच्छा येत्या आणि 20 पुढील आमदार.
मी कधीच भावी म्हणलं नाही. माझ्या बॉर्डर कुठं तुम्हाला भावी दिसलं का? मी आमदार होणार आहे, भावी बिवी नाही. मी भावी म्हणलेलं नाही. माझा एक बोर्ड, माझी एक पोस्ट किंवा माझं काही दाखवा किंवा आत्ता माझे जेवढे आत्तापर्यंत डिजिटल बोर्ड लागले पंढरपुरात, मग वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती असतील, वेगवेगळे कार्यक्रम असतील, गणेशोत्सव असेल किंवा माझा वाढदिवस असेल, एका तर बोर्डावर भावी आमदार असं तुम्हाला दिसलं का? भावी आमदार हा माझा विषय नाही. मी निश्चितपणे या ठिकाणी आमदार होणार आहे याची मला खात्री आहे.
काय मागणी कराल जनतेला या माध्यमातून?
जनतेला मी एवढंच सांगेन की तुमच्यासाठी जो काम करणार आहे, तुमच्यासाठी ज्यांनी काम केलं आहे, कुठल्याही जातीपातीच्या भानगडीत न पडता तुमच्या तो जो तुमच्या कामाला धावून येतो, जो निम्म्या रात्री तुम्ही हाक मारली तर तुमच्या मदतीला धावून येतो, जो जनतेचं काम करतो, जो कायम रस्त्यावर आहे, अशा माणसाला आपण मतदान करावं हीच मी जनतेला विनंती करतो.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी ghagra dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.